कितीही गुन्हे दाखल करा, आम्ही घाबरणार नाही. कार्यालयाबाहेर बसून लोकांची कामं करू. हे सगळं कारस्थान anil Bonde आणि राणांचं आहे, असा गंभीर आरोप Yashomati Thakur यांनी केलेला आहे. कालच्या प्रकरणानंतर Yashomati Thakur, बळवंत वानखडेंसह 10 जणांवर गुन्हा दाखल झाला. त्यानंतर हे सगळं कारस्थान anil Bonde आणि राणांचं आहे असं म्हणत गंभीर आरोप Yashomati Thakur यांनी केलाय.
त्यांनी आमच्यावर जोर जबरदस्तीनं गुन्हा दाखल केलेले आहे. ठीक आहे, करा, तुम्हाला इमॅच्युअर वागायचं असेल तर वागा, पण फक्त आमचा खासदार त्या ठिकाणी नाही बसला पाहिजे, Congress चे लोक तिथं नाही बसले पाहिजे, सर्वधर्म समभावाच्या विचारांची लोकं परिसरामध्ये नाही राहिले पाहिजे आणि कलेक्टरनी सुद्धा त्यांना सहकार्य केलं नाही पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा धडापड त्या ठिकाणी सातत्यानं होत असतो. आम्ही काही घाबरत नाही बाबांनो. आज तुमची सत्ता आहे, उद्या आमचीही येईल. खूप सारी कामं करायची आहेत आणि त्या कामांमध्ये तुम्ही जर अडथळे आणत असाल तर ठीक आहे, आणा अडथळे.
Zee 24 taas.